नमस्कार मित्रांनो, मी श्रीकांत भुजबळ आपलं स्वागत करतोय श्री भुजबळ व्लॉग या चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नेहमीप्रमाणे आपण सुरुवात करूया श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून.
जर आपण पहिल्या दिवशीचा महाबळेश्वरचा व्हिडिओ मिस केला असेल तर डिस्क्रिप्शनमधल्या लिंकवर जाऊन नक्की पहा.
नमस्कार मित्रांनो, पाचगणीच्या या सिरीजमध्ये आपलं स्वागत आहे. काल आपण होतो महाबळेश्वरमध्ये आणि आज आपण आलोय पाचगणीमध्ये. आणि पाचगणीला जाताना पहिला स्पॉट लागतो तो म्हणजे वेण्णा लेक. छान असं वारं आहे, धुकं धुकं दिसतंय मागं. धुक्याचा आनंद आणि मस्त झाडं लपलेत आता धुक्यामध्ये. थंड पाणी आहे. ह्या ज्या बोटी आहेत एका साईडला लागलेल्या आहेत. आता पाऊस पडल्यामुळे, खूप सारा पाऊस आता पडल्यामुळे पाणी बरंच आहे, बरंच पाणी आहे वेण्णा लेकमध्ये. आणि सकाळी सकाळी आल्यामुळं तुम्हाला अजिबात गर्दी नाहीये, नाहीतर इथे तुम्हाला लाईन पाहायला मिळेल. हा जो स्पॉट आहे तिथून तुम्ही खूप छान असा व्ह्यू दिसतो, तिथून आनंद घ्या. मागे धुकं असेल, त्या साईडला सगळे पॉईंट्स आहेत, वेण्णा लेकच्या साईडला सगळे पॉईंट्स आहेत. आणि या साईडला आपण चाललोय पाचगणीला आता. तर आपण नेक्स्ट आपलं डेस्टिनेशन आहे पाचगणी. एकदम जवळ आहे महाबळेश्वरपासून, एक अर्धा तासामध्ये 15-20 मिनिटामध्ये तुम्हाला पाचगणीचा स्टॉप्स चालू होतील. इथून पुढे आपण जाणार आहे लिंगमळाला आणि ह्या ठिकाणी नक्की या. फर्स्ट स्पॉट झालेला आहे माझा आणि आता आपण जाऊया लिंगमळा आणि बगीचा कॉर्नरला जाऊया.
आणि आता भूक लागली होती म्हणून पेट पूजा करायला थांबलो बगीचा कॉर्नरला.
तर आता वेण्णा लेकच्या थंडीमधून पुढं आलोय आणि आता भूक लागली. सकाळी सकाळी नाश्ता करायला थांबलोय बगीचा कॉर्नरला, the famous Bagicha corner in Panchgani. या.
तर सुरुवात करतोय पराठापासून. आम्ही मागवलं होतं आलू पराठा, त्यासोबत आले लोणचं आणि हे एक सॉस आलेला. टेस्ट करून बघूया. ऑसम. थोडासा अथांगसाठी आम्ही फिका केला होता, पण थोडासा तिखट पण मिळेल तुम्हाला. मी मागवलं होतं आलू पराठा, तर आलू पराठासोबत आली आहे लोणचं आणि एक चटणी आली आहे. मी खाऊन बघूया. फुल स्टफिंग दिसतंय मला. ही इमलीची चटणी आहे, तर ही थोडीशी गोडसर आहे आणि लोणचं आहे. पराठा बाकी एक नंबर आहे. पराठा खूपच छान लागतोय. गरमागरम या थंडीमध्ये पराठा खायला मजा येते. ऑसम. तो बटाटा आहे ना, थोडा स्वीट साईडला असतो, तर महाबळेश्वर साईडला बटाटा खूप फेमस आहे. इवन जो सातारच्या मार्केटमध्ये जो बटाटा येतो तो महाबळेश्वरमधून येतो. तर हा बटाटा खूप टेस्टी लागतो, म्हणजे बटाट्याची जी ओरिजिनल चव आहे ना तीच त्याला येते आलू पराठ्याला, त्यामुळे पराठा अजून छान लागतो.
खूप छान टेस्ट लागते. आपलं नॉर्मली जो पराठा असतो ना त्यात रेडिश अशी चटणी वगैरे असते. हा या तीन मिरचीमध्ये केलेला आहे, हिरव्या मिरचीमध्ये. पण बटाट्याची ओरिजिनल टेस्ट आहे ना, खूप मस्त लागते.
तर आता फेमस डिश मागवली आम्ही इथले, ते म्हणजे कॉर्न पॅटीस. हे एक वेगळा पदार्थ इथं खायला मिळतो. वरचं जे आवरण आहे ते एकदम कोटिंग असं क्रिस्पी आहे आणि आतमध्ये बघा बटाटा आहे आणि त्याच्यामध्ये कॉर्न आहे. तर बटाटा आणि कॉर्न आणि खूप गरमागरम छान आहे. तर ही ग्रीन चटणी आहे, ग्रीन चटणी आपण टाकूया. आणि ही मला दिसते अजून एक लाल चटणी, ही यांची स्पेशल चटणी दिसते, ही टाकून आपण याचा आस्वाद घेऊया आता. ऑसम. मला आठवण आली सुपनेकरच्या गाड्याची साताऱ्यातला. सेम असं क्रिस्पी आवरण आणि आतमध्ये जो बटाटा आहे एकदम छान आणि सॉफ्ट बटाटा, त्याच्यासोबत कॉर्न जे आहे ते एकदम छान टेस्ट देतं. आणि ही चटणी त्यांची स्पेशल आहे. ही चटणीसोबत हे कॉम्बिनेशन जबरदस्त लागतं. तुम्ही आला तर कधीही कॉर्न चीज पॅटीस नक्की ट्राय करा. कसं आहे की बटाटा आणि कॉर्न इथले फ्रेशच असतात, त्याच्यामुळं काही विषयच नाही. फ्रेश आयटम मिळणार आहेत, त्याच्यामुळे टेस्ट अजून वाढते. मध्ये फ्रँकी म्हणजे मला रोल टाईप दिसतं, त्याच्यामध्ये चीज दिसते एका साईडला, एका साईडला दिसते कॉर्न, बटाटा दिसतं आणि वरून क्रिस्पी चपातीचं जे कोटिंग असतं तसं मैदा प्लस गहू असं मला मिक्स दिसतं. बघूया खाऊन, गरम गरम आहे. थोडासा आपण सॉस टाकूया याच्यावर आणि टेस्ट करूया याची. गरम गरम आहे, बघूया खाऊन.
असा वेगळा फ्लेवर गेला. फ्रेश चीज आहे, कॉर्न तर ऑब्विस फ्रेशच आहेत आणि छान लागतंय. म्हणजे मला हा रोल वाटतो, खूप छान असा रोल वाटतो हा. मला वाटतं ह्या चटणीसोबत, ग्रीन चटणीसोबत ह्याची टेस्ट अजून वाढू शकते. आणि ही लाल चटणी पण थोडी टाकूया, कारण थोडंसं फिका वाटतं. चटणी वाढवून बघूया आपण. यांचा कोर आयटम आहे तो म्हणजे ह्या चटण्या.
तोंडात टाकलं कीच विरघळतोय असं, एकदम सॉफ्ट आहे, मस्त. कॉर्न खूप फ्रेश आहेत.
पाचगणीला आलो आहे म्हणजे इथला फेमस आयटम आहे तो म्हणजे स्ट्रॉबेरी. ते खाण्यासाठी सगळे येतात. आणि आपण आता ऑर्डर केलं आहे फ्रेश स्ट्रॉबेरी विथ क्रीम. याच्यामध्ये वरती दिसते क्रीम, त्याच्यावर मला दिसते स्ट्रॉबेरीची जेली आणि हे बघा वरती अशी सॉफ्ट अशी क्रीम आहे. तर हे मेल्ट होतं, तर हे लवकर खायला लागतं. हे आहे जेली, जी त्यांनी स्ट्रॉबेरीची जेली टाकले. आणि खाली बघू शकता, खाली आहेत ओरिजिनल फ्रेश अशा स्ट्रॉबेरी आणि ॲक्च्युली ओरिजिनल आहेत. त्याचे धागे पण दिसतात मला स्ट्रॉबेरीचे, एवढे ओरिजिनल. आता हा बाईट आपण खाऊन बघूया कसं लागतं. सुपर फ्रेश, सुपर टेस्टी आणि मस्ट ट्राय. म्हणजे पाचगणीला आलो स्ट्रॉबेरी नाही खाल्ली असं होत नाही, ते पण बगीचा कॉर्नरला येऊन खावं. फ्रेश क्रीम आहे, त्याच्यासोबत हे जे कॉम्बिनेशन लागतंय ना स्ट्रॉबेरीचं, ते खूपच ऑसम लागतं. त्याचा ह्याचा जो थंडावा आहे, इथं बाहेर थंडी आहे, आम्ही म्हणलं होतं की थंड कसं खायचं, पण ही थंडीमध्ये सुद्धा हे खायला खूप मजा येते.
सुपर, वाव, खूप मस्त टेस्ट आहे.
मोस्ट रेकमेंडेड ब्रेकफास्ट होता हा. ॲक्च्युली लंच, ब्रेकफास्ट काही म्हणू शकता याला. तर खूप छान होतं. एवढं छान नाश्ता मी कधी केला नव्हता. सगळे आयटम फ्रेश होते आणि खाण्यासाठी वेगळे आयटम आणि एवढे एवढे छान, मस्तच मजा आली.
पाचगणीत बघण्यासारखं खूप काही आहे, जसं की table land, Parsi point, market. पण आता आम्ही काहीसं वेगळं निवडलं होतं, ते म्हणजे नुकताच खुललेला व निसर्गाचं एक सुंदर रूप दाखवणारा पाचगणी महाबळेश्वर रोडवरील लिंगमळा धबधबा.
तर आपण आता आलोय बगीच्याच्या थोडं पुढं आलो की आपल्याला राईट कॉर्नर घ्यायचा, तिथे एक बोर्ड लागेल. त्या बोर्डपासून आपल्याला 2 किलोमीटर आत यायचं आहे. त्यावेळेला आपण येतो लिंगमळा धबधब्याला. तर आपण आज जाऊन तिकीट काढू आणि बघूया लिंगमळा धबधबा कसा आहे.
25 रुपये तिकीट आहे पर पर्सन. आपण आत्ता तिकीट काढून आतमध्ये जाऊया. तर आता तिकीट बघू शकता, 25 रुपये तिकीट आहे वन विभागाचं आणि आपण आतमध्ये चाललोय. चल. आणि टायमिंग इथं लिहिलेलं आहे, टायमिंग आहे सकाळी 8 ते संध्याकाळी 5:30 पर्यंत. वॉकिंग डिस्टन्स आहे, तिथून आलो. हा अथांग सोबत आहे. जरा वाटलं होतं पण एवढं काही नाही आहे, कारण की 2 मिनटामध्येच इथं खाली जातं. धबधब्याचा आवाज तर यायला लागला आता आणि छान वातावरण आहे, एक्साइटमेंट आहे खूप. धबधबा ह्याला पहिल्यांदाच धबधबा दाखवतोय अथांगला, तर अथांग पण एक्सायटेड आहे. एक्सायटेड आहेस का तू? आहे. ओके. तर आता ह्याला चालत नाही तो जाताना, येताना त्याला उचलून घ्यावं लागणार आहे. थोडं आहेच, थोडं उतारच आहे. तर तुम्ही येऊ शकता फॅमिलीसोबत, एन्जॉय करू शकता. सकाळ सकाळी आला तर गर्दी थोडी कमी लागेल. 2 मिनटं चालत आलो खाली की इथे एक बोर्ड लागेल. ह्या साईडला मोठा धबधबा आहे 500 मीटरचा, या साईडला 100 मीटरचा एक डोह आहे. तर आपण पहिल्यांदा मोठा धबधबा बघू, मग इथं डोह बघायला येऊ.
निसर्ग पाहायचं म्हणलं की थोडंसं चालावं लागतं आणि दमछाक तर होणारच, पण सगळा कंटाळा निघून जाईल जेव्हा आपण डोळ्यांनी हे सगळं स्वरूप आपण पाहत असू.
मित्रांनो, सह्याद्री काय आहे ना आणि सह्याद्रीच्या पर्वतरांगा कशा दिसतात ह्याचा एक उत्तम उदाहरण म्हणजे हा धबधबा आहे. हे बघा, दोन्ही साईडलाच आता डोंगर आहे आणि डोंगराच्या बरोबर मधून असा एक वाहत गेलेला प्रवाह आहे, तो तुम्ही बघू शकता. खूप छान साईडला अशी फुलं आलेली आहेत आणि फुलांच्या समोर आपल्याला दिसतोय गर्द वनराई आणि मधून गेलाय तो पाण्याचा प्रवाह.
धबधब्याची पहिली झलक पाहताच मन अगदीच प्रसन्न झाले.
10 मिनटं चालून आलं. 10 मिनटं चालून आल्यानंतर जो व्ह्यू दिसलाय तो पूर्ण घाम म्हणजे मन तृप्त झालेलं आहे सगळं. मागे हा फेसाळलेला धबधबा 500 मीटर उंचीवरून पडतोय आणि मन प्रसन्न करून टाकतोय. तर सह्याद्रीमध्ये फिरत असताना असे अनेक धबधबे आपल्याला दिसतात. तर आजचं याचं वैशिष्ट्य असं आहे की जस्ट पाऊस थांबलाय आणि ऊन चालू झालंय, त्यामुळं हा धबधबा अजून खुलून दिसतोय आणि पर्यटकांची गर्दी हळूहळू वाढायला लागली. तर ह्या धबधब्याचा तुम्ही आनंद घ्या.
नुकत्याच उघडीप दिलेल्या पावसाला मनोमनी धन्यवाद देत धबधब्याकडे नुसतं पाहतच बसलो.
वाव, ब्युटिफुल, मस्त.
छानपैकी चहा करायचा चाललाय. ह्या साईडला कॉर्न आहे, हरभरा आहे बॉईल आणि शेंगदाणे.
लहान मुले सोबत असताना खारुताई दिसणं पण तेवढंच महत्त्वाचं आणि कौतुकाचं असू शकतं हे सुद्धा कळालं आणि कॅमेरा तिची जंप कॅप्चर करण्याचा आनंदही मिळवला. आणि आता मोठा धबधबा पाहून झाल्यावर आपण चाललोय 100 मीटर उंच डोह पाहायला.
आणि हे जे छोटे छोटे धबधबे आहेत हे पडताना बघून खूप छान वाटतंय. हा 100 फुटाचा धबधबा आहे. ॲक्च्युली हे बॅक वॉटर आहे, पण खूप शांत वातावरण आहे इथं. इथं रिस्क काही नाही आहे. इथं आरामात तुम्ही येऊ शकता, 2 मिनिटामध्ये पोहोचतो आणि छान आहे वातावरण. तुम्ही पण आनंद घ्या व्ह्यूचा.
नुकतेच तयार केलेले हे टप्पे व पूल पर्यटकांचं लक्ष वेधून घेत होते. ज्यांना जास्त चालणे शक्य नाही ते लोक इथे मस्त एन्जॉय करताना दिसले. आणि आता चालून थकल्यावर गरज होती ती आरामाची. आम्ही stay केला होता एका निसर्गरम्य ठिकाणी, ते म्हणजे उसिका रिसॉर्ट पाचगणी. लवकरच याचा स्वतंत्र व्हिडिओ घेऊन येतोय. इथून दिसणारे नजारे तुम्हाला थक्क करून टाकतील, एवढंच आत्ता सांगतो.
नमस्कार मित्रांनो, आणि महाराष्ट्राच्या प्रत्येक गावाला इतिहास लागलेला आहे आणि अशाच एक ऐतिहासिक गाव आपण आता अनुभवायला आलो, ते म्हणजे भिलार. भिलार हे गाव आहे पुस्तकांचं गाव या नावासाठी. असंच एक माघर म्हणून गाव आहे जे मधांसाठी म्हणजे मधमाशांसाठी आणि मधासाठी फेमस आहे. तर हे गाव आहे ते पुस्तकासाठी फेमस आहे. इथे आहेत बऱ्याच कादंबऱ्या, पुस्तकं आणि वेगवेगळे ग्रंथ आहेत इथं. तर यांनी हे गाव खूप स्वच्छ गाव आहे, पाचगणीपासून खूप जवळ आहे. इथं मागे बोर्ड पाहू शकता, अशी बरेच बोर्ड आपल्याला इथे मिळतील, अशा बऱ्याच लायब्ररी आपल्याला मिळतील आणि ही गावकऱ्यांनी केलेली सोय, त्यामुळं याला पुस्तकाचं गाव असं म्हणतात. पुस्तकांच्या गावात सुरुवात करूया छत्रपती शिवाजी महाराज यांच्या ग्रंथांपासून, कारण की हा सह्याद्री जपायला छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याला एक तोरण लावलं. तर अशाच लायब्ररीमध्ये जाऊन आपण त्यांचे ग्रंथ एक्सप्लोअर करूया. या लोकांनी म्हणजे एक लोकार्पणच म्हणा की घरामध्येच सगळ्या लायब्ररी प्रत्येक ठिकाणी केलेल्या आहेत. तर पहिली लायब्ररी आपण अनुभवतोय ती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुस्तकांची. मागे बघू शकता छत्रपती शिवाजी महाराज यांची बरीच सारी कादंबरी, पुस्तके आपल्याला इथे पाहायला मिळेल आणि इथे आपले अभिप्रायही नोंदवले जातात. तर तुम्ही
मौल्यवान कामाला कितीही दाद दिली तरी कमीच. गावातून एक फेरफटका मारला आणि सीझनला इथे स्ट्रॉबेरी पिकिंगसाठी खूप गर्दी असते याचं इमॅजिनेशन चालू झालं. नंतर मोर्चा वळवला ऑफिसकडे, जिथे मला 3 मिनिटाची माहिती चित्रफीत दाखवण्यात आली व संपूर्ण माहितीसुद्धा मिळाली. कधीही जा, तुम्हाला इथे उत्तम प्रतिसाद मिळेल याची खात्री झाली होती.
तर मित्रांनो, गावातून जाताना इथंच थांबलो होतो, येताना परत इथंच थांबलो. याचं कारण आहे, कारण की आजकालच्या युगात कोण कुणाला साधं 1 फूट जागा देत नाही. लोकांनी 35 घरं दिलेत. आणि मला आता तिथं म्हणजे त्या ऑफिसमध्ये जाऊन मला हे कळालं की अजून त्यांच्याकडे 10-15 फॉर्म पडलेत आणि ते म्हणजे लोकांची एवढी इच्छा आहे की आमची घरं घ्या आणि आमच्या घरामध्ये तुम्ही पुस्तकाचं आम्ही हे काढू इच्छितो. आणि गव्हर्नमेंटचा सुद्धा आभार, कारण की हे जे उपक्रम आहेत तर गव्हर्नमेंट प्लस गावकरी ह्या दोघांच्या माध्यमातून झालेलं आहे. तर खूप छान असा उपक्रम आहे. मुलं आता मोबाईलकडे वळत असताना त्यांना प्रवृत्त करणं पुस्तकासाठी हा एकदम छान आणि हा एक सामाजिक उपक्रम आहे. हे प्रत्येक गावानं केलं पाहिजे. कुणालाही ते जमत नाही, कारण की त्यासाठी गावकरी तयार असावे लागतात आणि गावकऱ्यांनी आणि गव्हर्नमेंटनी केलेल्या ह्या कामाबद्दल त्यांना सलाम.
आणि याच गावात लहान मुलांसाठी एक थीम पार्क पण आहे, एव्ज वर्ल्ड थीम पार्क.
चल.
चल. कोण आहे?
300 रुपये पर पर्सन तिकीट काढून याचाही आनंद घ्या. सुपर हिरो, कार्टून कॅरेक्टर सगळं मुलांना आवडणारं इथं होतं.
त्यानंतर जंगल सफारीची उत्सुकता होती, कारण की ते होतं एका गुहेमध्ये.
भिलारमधून पुढे चाललो होतो, संध्याकाळची वेळ आहे, चहा प्यायची इच्छा झाली. चाय बन मस्काला थांबलोय. बघूया इथला चाय बन मस्का कसा आहे ते. ॲम्बियन्स तरी चांगला वाटतं. छानपैकी गरम गरम बन मस्का खायला आलं. वास तर छान येतो, क्रिस्पी आहे. बनवरचा जो काही येतो क्रिस्पी आहे आणि गरम आहे. त्याच्यावर त्यांनी बटर टाकलं, एक स्वीट असा वास होतो. चहा बघूया कसं, चहा आणि बन मस्का, कारण नावच आहे बन मस्का, चाय बन मस्का. अप्रतिम टेस्ट आहे. तुम्ही येऊन इथं नक्की ट्राय करू शकता. चहाच्या टायमिंगला जर तुम्ही इथं आला तर बन मस्का आणि चहा हा नक्की ट्राय करा. तर पाचगणीमध्ये आलोय म्हणजे मॅप्रो गार्डन होणार नाही असं होत नाही. आता आलोय मॅप्रो गार्डनला. मॅप्रो गार्डन जे प्रसिद्ध आहे स्ट्रॉबेरीच्या बरेच जाम जेली बनवण्यासाठी, आणि इथं खाकरा फॅक्टरी आहे, तिथं त्यांचे स्वतःचे बेक प्रोडक्टसुद्धा बनतात. अशा ठिकाणी आपण आलो, त्यांचं फॅक्टरी आउटलेटसुद्धा आहे. इथला निसर्ग
कमेंटमध्ये नक्की नोंदवा. शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. राम राम.